सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे लक्ष हे शेतकरी कर्जमाफी कधी केली जाणार याकडे लागून आहे. राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली जावी, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या निकट व अटी लावून शेतकऱ्यांना कर्जमाफीतून बाद केले जाणार नाही आणि सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली जावी अशी आशा शेतकऱ्यांमध्ये आहे. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावरती राज्य शासनाकडून शेतकरी कर्जमाफीची घोषणा करण्यात आली होती. देवेंद्र फडणवीस यांनी सरसकट कर्जमाफी करून सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरडा करणार असं आश्वासन दिलं होतं, परंतु अजून देखील कर्जमाफी संदर्भात कोणताही ठाम निर्णय घेण्यात आला नाही. राज्यातील शेतकरी कर्जाच्या बोजाखाली दबत चालला आहे आणि एकीकडे कर्ज काढलेल्या बँकांकडून आता कर्ज वसुलीचा तगादा लावला जात आहे. याचे गंभीर परिणाम आता अनेक शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. राज्य सरकारने ज्या प्रकारे सरसकट कर्जमाफीचे आश्वासन दिले होते त्या प्रकारे आता लवकरात लवकर शेतकरी कर्जमाफी करावी अशी मागणी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विजय वडेट्टीवार यांच्या माध्यमातून शेतकरी कर्जमाफीची असलेली गरज, राज्यातील कर्जवसुलीची सुरू असलेली दहाडता हे दाखवून देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेतून शेतकरी महिलांना जे मानधन दिलं जात आहे ते संपूर्ण मानधन कशाप्रकारे बँका वळवून ते कर्जवसुलीत सामील करत आहेत अशा प्रकारची संपूर्ण परिस्थिती अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये दाखवली जात आहे. शेतकऱ्यांना दिले जाणारे कोणत्याही प्रकारचे अनुदान कुठल्याही प्रकारच्या कर्जवसुलीमध्ये वळवून घेतले जाऊ नये अशा प्रकारचे अनेक GR आले असताना सुद्धा बँका हे अनुदान कर्जवसुलीसाठी वळवत आहेत. अशी गंभीर परिस्थिती विजय वडेट्टीवार यांच्या माध्यमातून अधिवेशनामध्ये दाखवून देण्यात आली आहे. विविध लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून सरसकट कर्जमाफी केली जावी ही मागणी केली जात आहे. शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यात आलेलं कर्जमाफीचं आश्वासन सरकारने पूर्ण करावं अशी मागणी या प्रतिनिधींच्या माध्यमातून आणि सर्वच पक्षांच्या माध्यमातून जोर धरून लावण्यात येईल, तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शासनाच्या माध्यमातून नक्कीच काहीतरी पाऊल उचलले जाईल. आणि आशा आहे की हे सर्वच प्रतिनिधी आता ज्या प्रकारे कर्जमाफी या विषयावर बोलत आहेत ते समोर देखील याच विषयावर ठाम राहतील आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचा दिलासा मिळेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटते, कर्जमाफी केली जाणार की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्जमाफी संदर्भातील प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.